ओमच्या उच्चाराने मनावर आणि शरीरावर होणारे जबरदस्त 8 फायदे। ओमच्या उच्चाराने मनावर होणारे बदल तर आहेतच, शिवाय शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा काही फायदे आहेत असं विज्ञानात सांगण्यात आलं आहे. कोणते आहेत ते फायदे, चला तर पाहूया. पहिला आहे सकारात्मकता. ओंकाराने आपल्या शरीरात एक सकारात्मकता निर्माण होते आणि कित्येक अनुभवातून समोर आलेला आहे. सकारात्मकता असेल तर सकारात्मक गोष्टी घडतील आणि तुम्ही नेहमीच उत्साही राहाल, तरुण दिसाल, ज्यासाठी सगळेच धडपड करत असतात. नंबर 2, एकाग्रता. जसं ओम लिहिलेल्या फोटोकडे थोडा वेळ बघितल्याने आपण त्या वर्तुळाकार जागेत गुंततो, तसंच ओंकाराच्या पुनरुच्चारानं सर्व चिंता विचार हे शांत होतात आणि शांत मनच नवीन माहितीचा स्वीकार करत असतं. नंबर 3, भीती कमी होते. पुढे काय होईल या भीतीपोटी आपण कित्येक वेळेस मनाला अशांत ठेवत असतो. ओमच्या पुनरुच्चाराने आपण या भीतीवर विजय मिळवू शकतो. नंबर 4, रक्तदाबाचा त्रास कमी होतो. होय मंडळी, ओंकाराच्या उच्चाराने शरीरात ऊर्जा तयार होते आणि त्यामुळे प्रत्येक पेशी जागृत होतात, रक्ताभिसरण सुरळीत होतं आणि शरीरातील ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं. दीर्घ श्वसन केल्यानं जीवजंतूंचाही नाश होतो. नंबर 5, शांत झोप लागते. ध्यान आणि ओंकाराच्या उच्चाराने मेंदू शांत होतो आणि झोपेचे त्रासही कमी होतात. झोप न येणे, अवेळी झोप येणे, जास्त झोप येणे या सर्व गोष्टी नियंत्रणात ठेवण्याची क्षमता ओंकाराच्या उच्चारात आहे. नंबर 6, भावनिक स्थैर्य. भावनिक शांतता मिळवण्यासाठी तुम्ही ध्यान आणि ओंकार हे नक्कीच प्रयत्न करू शकता. योग्य निर्णय घेण्यास मदत होईल. मन शांत असेल तर तुम्ही भावनांच्या पलीकडे जाऊन सुद्धा विचार करू शकता. नंबर 7, आवाज. ओंकाराच्या उच्चाराने तुमचा आवाज मोकळा होतो असं सुद्धा एका अभ्यासात समोर आलं आहे. गायन किंवा वक्तृत्व बोलण्याचं ज्यांचं क्षेत्र आहे त्यांनी ओंकारचा उच्चार करावा असं सांगितलं जातं. वय वाढल्यावर हे अजून जास्त उपयोगी मानलं जातं. आणि 8 नंबरचा फायदा आहे तो त्वचेसाठी सुद्धा फायदा होतो. मंडळी, ओंकारच्या उच्चारानं केवळ मानसिक स्थिती उत्तम होत नाही तर शारीरिक स्थितीसुद्धा उत्तम होण्यासाठी मदत होते. नितळ त्वचेसाठी आजकाल प्रत्येकजण प्रयत्नशील असतो, त्यासाठी कित्येक प्रयोगसुद्धा केले जातात. मग ओंकाराच्या उच्चाराने त्वचेवर तेज येतं आणि डोळेसुद्धा सतेज दिसतात. तुमचं वय हे कमी दिसतं. एका शब्दाच्या उच्चाराने जर इतके फायदे होणार असतील तर प्रत्येकाने रोज काही वेळ स्वतःसाठी काढण्याचा प्रयत्न का करू नये? मंडळी, हे होते अत्यंत महत्त्वाचे असे 8 फायदे ओम या उच्चाराने आपल्या मनावर आणि शरीरावर होणारे. मंडळी, ओंकार याचा उच्चार केल्यानं आपल्या मनावर तर बदल होतातच, पण शास्त्रीयदृष्ट्या आपल्या शरीरात सुद्धा खूप चांगले सकारात्मक बदल होतात आणि असं विज्ञानामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, अनेक संशोधनामध्ये सिद्धही झालेलं आहे. तर मंडळी, हे 8 फायदे नक्की जरूर घ्या. ओंकाराचा जप करा, ओंकाराचा उच्चार आपल्या मुखामध्ये सदैव असू द्या, यानं नक्कीच तुम्हाला खूप मोठे फायदे मिळणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला, आनंददायी वाटला, उपयुक्त वाटला तर नक्कीच गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.